नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. तुम्हाला जर प्लॉट घ्यायचा झाला तर मी सगळ्यात तुम्हाला पहिल्या भागामध्ये सांगितलं होतं की प्लॉटचा पाया बघा. आता तुम्हाला प्लॉटला पाया पण मुरमाड वगैरे चांगला तुमच्या मनासारखा मिळाला तर आता तो प्लॉट तुम्हाला यश देईल का हे कसं कळणार? त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की 5 फूट बाय 5 फूट खड्डा करायचा आहे, 5 फूट बाय 5 फूट. आणि शक्यतो ज्या माणसाच्या नावावर तो प्लॉट आहे ना त्याच्या कमरे एवढा खड्डा शक्यतो करावा. म्हणजे त्याला कमरेत काय खड्ड्यात उतरू नका, त्याच्या कमरेपर्यंत माप घ्या आणि तेवढं खड्डा केला तरी चालेल. आता तो खड्डा खणल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी आधी भरायला सुरुवात करा, म्हणजे भरपूर पाणी भरा. पाणी भरल्यानंतर ते पाणी भराभरा त्याच्यामध्ये झिरपतंय का, तुम्ही पाणी भरताय आणि ते सगळं नष्ट होतंय का, तर असा प्लॉट अयोग्य मानला गेला. जर प्लॉटमध्ये त्या खड्ड्यामध्ये जेव्हा तुम्ही पाणी भरताय आणि अगदी काही क्षणामध्ये ते जर दुथडी भरून व्हायला लागलं तर अर्थातच तो उत्तम मानला गेलेला प्लॉट आहे. आता बघा काय करा की 2-3 दिवसांनी तुम्ही तिथे जाऊन पहा, ते पाणी साठलेलंच आहे, ते आधी कमी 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 झिरपतंय, याचा अर्थ तो प्लॉट उत्तम आहे. मग तुम्ही काय करा, त्या खड्ड्यातलं पाणी काढून टाका. आता तुमच्या बाजूला खड्ड्यातनं काढलेलं जे मटेरियल किंवा माती आहे किंवा जी काही मुरूम आहे, जो काही तुम्ही बाहेर काढलेला आहे तो आता पुन्हा त्याच्यामध्ये पाणी काढल्यानंतर भरून टाका. आता पहा काय होतंय की ज्यावेळेस तुम्ही ही बाहेरची काढलेली माती ती नीट आधी तुम्ही जपून ठेवायची बरं का, म्हणजे ती नंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये भरली, भरल्यानंतर त्या खड्ड्याच्या वर जर ती येत असेल, म्हणजे खड्डा भरून वर येत असेल तर तो प्लॉट शुभ मानला गेला. पण तो खड्डा जर तुम्ही भरला आणि ती माती सगळी जर त्यात भरली तरीसुद्धा जर अर्ध्यापेक्षा जास्ती जागा राहिली तर अशा वास्तूला बरकत येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, एकतर तो प्लॉट घ्यायचा नाही. समजा तुम्ही घेतला असेल तर मग काय करायचं, तर बाहेरची तीर्थक्षेत्राची माती किंवा कुठली तरी शेतीतली माती थोडीशी आणून त्यामध्ये भरायची. त्यात मध, धने, साखर, केशर, अत्तर, 5 मोती, 1 पंचमुखी रुद्राक्ष, 7 कडधान्य, 3 धान्य आणि चांदीचं नाणं त्याच्यामध्ये टाकून बाहेरच्या मातीने तो खड्डा भरून टाकायचा आणि मग तुम्ही वास्तू त्या ठिकाणी बांधण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. वास्तू परीक्षणासाठी असे असंख्य प्रकार असतात, पारंपरिकही असतात आणि काही आधुनिक पद्धतीचे असतात. पारंपरिक काही उपाय आहेत उदबत्तीचे वगैरे, ते तुम्हाला पुढच्या भागात मी सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज लाईक सबस्क्राईब करून तुम्हाला बेल आयकॉनला क्लिक करायचे, म्हणजे माझे वास्तुविषयक बऱ्याच गोष्टी तुम्हाला कळतील. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत ओम साईराम.